काही दिवसांपूर्वी झालेल्या जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश टोपे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांच्यातला वाद चांगलाच तापलेला आहे. या दोन्ही आमदारांनी एक कथित ऑडिओ क्लिप Viral त्यांची झालेली आहे. यामध्ये लोणीकर टोपेंना शिवीगाळ करत असल्याचं ऐकू येत आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखीन वाढणार असं दिसतंय. मात्र Saam TV या क्लिपची कोणतीही पुष्टी करत नाहीये. या प्रकरणामध्ये आठवडाभरापूर्वीच टोपे यांच्या गाडीची तोडफोड झाली होती. तसंच लोणीकरांच्या घरावर दगडफेकही करण्यात आलेली आहे. लोणीकरांचे पुत्र राहुल यांना जालना जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष करण्यावरून हा वाद निर्माण झालेला होता. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश टोपे आणि बबनराव लोणीकर यांच्यामध्ये वाद झालेला आहे. दरम्यान ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ती देखील आपण ऐकूयात.
तर काय झालं आता, त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले, भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण. मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. ते म्हणलं आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मी तुम्हाला एकच सांगू का, मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो.
टोप्या कडू, तो टक्कल फोडतो,
मी.
चोर कुत्रा.